वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या 485व्या जयंतीच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रमांचं, भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शूरवीर महाराणा प्रताप सिंहाचा विचार शहरातील सर्व शहरवासियांना, समाज बांधवांना कळावा हा यामागचा उद्देश आहे. या जयंतीच्या निमित्तानं सकाळी 8:30 वाजता या महाराणा प्रतापांच्या उद्यानाच्या तिथून भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शहरातल्या आजूबाजूच्या खेड्यातून येणाऱ्या जवळपास 1000 मोटरसायकलांची रॅली निघण्याची शक्यता या ठिकाणी आहे. समाज बांधव अत्यंत आनंदाने हा उत्सव साजरा करतो आहे, कारण 32 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर छत्रपती संभाजीनगर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये या ठिकाणी महाराणा प्रतापाजींचं स्मारकाचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्या निमित्तानं औरंगाबाद शहरातल्या सर्व महापुरुषांना सकाळी मोटरसायकल रॅलीच्याद्वारे अभिवादन करून त्या रॅलीचा समारोप या ठिकाणी होणार आहे. नंतर कार्यक्रम होणार आहे, मान्यवरांचा सत्कार होणार आहे, स्पर्धा घेण्यात आलेली वक्तृत्व स्पर्धा, त्याचं पारितोषिक वितरण होणार आहे आणि ही जयंती अत्यंत उत्साहात सकाळी साजरी करण्यात येणार आहे. संध्याकाळी 5 वाजता भव्य मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. मिरवणुकीमध्ये महाराणा प्रतापांचे अश्वारूढ घोडे, महाराणा प्रतापांच्या वेशभूषेमध्ये असणारे राजपूत सैनिक, त्याच्यानंतर चाळीसगावचा एक प्रसिद्ध असा बँड लावलेला आहे, DJ आहे आणि महाकाल नावाचं एक पथक आहे ठाण्याचं, उल्हासनगरचं, ते या ठिकाणी आहे. मलखांब आहेत आणि अनेक कसरतींचे या ठिकाणी आयोजन या मिरवणुकीमध्ये केलं जाणार आहे. मिरवणूक 5:30 वाजता जवळपास हडकोतल्या संभाजी महाराजांच्या स्मारकापासून निघून M2 Baliram Patil high school, त्याच्यानंतर बजरंग चौक, चिस्तिया कॉलनी मार्गे त्या मिरवणुकीचा 10 वाजता या ठिकाणी समारोप होऊन अत्यंत उत्साहामध्ये ही प्रतापांचा जो स्वाभिमानी विचार आहे, महाराणा प्रतापांची भारत देशाच्या प्रती जी राष्ट्रभक्ती आहे, देशभक्ती आहे, ही समाज बांधवांपर्यंत जावी आणि सर्व धर्म समभाव, समतेचा विचार, बंधुभावाचा विचार हा लोकांमध्ये राहावा, ही या जयंतीच्या मागची भूमिका आहे.
शहरात अजून कोणकोणते कार्यक्रम आहेत त्याच्या व्यतिरिक्त?
शहरात याच्या व्यतिरिक्त आमची आणखीन एक जयंती उत्सव, ते आमच्यातलेच बांधव आहेत. ते बा शहरातल्या खेडेगावातल्या सगळीच लोक जयंती उत्सव साजरी करतात. दुसरे जे आमचे प्रतिनिधी आहेत विश्वनाथजी वगैरे त्यांनी पण जयंती उत्सवाचं आयोजन केलेलं आहे, ते पण मिरवणूक काढणार आहे. महाराणाचा विचार हा सगळ्यांनी सर्वसमावेशक पद्धतीने पसरावा अशीच आमची इच्छा आहे.
उद्या क्रांती चौकातून पण एक रॅली निघते उद्या.
आम्ही सर्व एक आहोत, आम्ही सर्व एक आहोत, आम्ही सर्व एक आहोत, समाज बांधव आम्ही सर्व एक आहोत. जयंत्या वेगवेगळ्या निघत जरी असतील पण आमचा विचार एक आहे. माननीय नामदार अतुलजी सावे साहेब यांना निमंत्रित करण्यात आले, भागवत कराड साहेब यांना निमंत्रित करण्यात आलेला आहे, विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे साहेब यांना निमंत्रित करण्यात आलेला आहे, उत्तमसिंग पवार साहेब यांना निमंत्रित करण्यात आलं आहे, माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब, त्यांचे माननीय खासदार कल्याणजी काळे साहेब आणि सगळ्यात लोकप्रतिनिधींना आणि आदरणीय जी श्रीकांत साहेब जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांना या सर्वांना निमंत्रित करण्यात आले.
दादा, मागच्या वेळेस जे आपले राजस्थानमधून जे आलते महाराणा प्रतापचे जे वंशज ते उद्या.
कॅनॉट म्हणजे महाराणा प्रताप उद्यान येथे 9 वाजता येणार आहे आणि ते शहरातल्या रॅलीबरोबर, मोटरसायकल रॅलीबरोबर समाविष्ट होऊन आमचा मार्ग जो ठरलेला आहे, आम्हाला कमिशनर साहेबांनी जी परमिशन दिलेली आहे त्या मार्गे आम्ही मोटरसायकल रॅली निघून इथं 12 वाजतापर्यंत आम्ही येणार आहोत. 12 वाजता कार्यक्रम आहे. त्यामुळं आम्हाला शहराबरोबर ग्रामीण भागातूनही प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि आमची मिरवणूक शांततेत निघेल, कोणत्याही गालबोट लागणार नाही, वाहतुकीला अडथळा होणार नाही असं नियोजन आम्ही केलेलं आहे. आमचे स्वयंसेवक प्रत्येक ठिकाणी तयार राहणार आहे, चौकात चौकात तयार राहणार आहे आणि शांततापूर्ण वातावरणात ही रॅली निघणार आहे.
मिरवणूक किती जण सहभाग असेल?
मिरवणुकात कमीत कमी 1000 मोटरसायकली राहतील, ग्रामीण भागातल्या 500 आणि या शहरातल्या 500 अशा 1000 मोटरसायकली ती रॅली राहील. ही प्लस राहील पण कमी राहणार.
मिरवणुकीचा रूट कसा राहील?
मिरवणुका रूट इथून 9 वाजता संभाजी महाराणा प्रताप उद्यानहून निघेल, नंतर बजरंग चौकात दुग्धाभिषेक होईल महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचा, नंतर TV centre, collector office, CP office, bus stand, Baba petrol pump, त्याच्यानंतर क्रांती चौक, दूध डेअरीच्या सिग्नलपासून रोपळेकर हॉस्पिटलकडे आणि त्यानंतर चेतक घोडा, चेतक घोड्यापासून गजानन महाराज मंदिर, त्यानंतर शिवाजी चौक, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सिडको बस स्टँड आणि कॅनॉटमध्ये म्हणजे या महाराणा प्रताप उद्यानमध्ये
समारोप समारोप इथेच होईल ना?
समारोप इथं होईल. हे.